Bhokardan येथे आज रोजी Bhokardan S D P O कार्यालयात गंभीर गुन्ह्यातील एकूण एकशे पाच आरोपींना हजर करून त्यांची परेड माननीय अपर पोलीस अधीक्षक जालना यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. या कारवाई दरम्यान प्रत्येक आरोपीची सविस्तर पडताळणी करण्यात आली. तसेच कायदा पालन नागरिकांना धाक बसावा या उद्देशाने प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. पोलीस प्रशासनाने सांगितलं की परिसरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणं, गुन्हेगारांवर अंकुश ठेवणं आणि गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण मिळवणं या हेतूने ही मोठी कारवाई राबवण्यात आली. एस डी पी ओ कार्यालयात पोलीस पथकांनी उपस्थित राहून संपूर्ण प्रक्रियेवर देखरेख ठेवली. या परेडमुळे आरोपींमध्ये भीती निर्माण होऊन भविष्यात गुन्हेगारीवर मर्यादा येण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येते. Video reporter Mazhar Pathan, K T V news, Bhokardan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.